प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांनी आज त्र्यंबकेश्वर दर्शनाचा लाभ घेतला. दोन वर्षांपूर्वी त्यांनी येथे हजेरी लावली होती. एकोणपन्नास वर्षीय शिल्पा शेट्टी यांनी जीवनातील मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून येथे देवाला प्रार्थना केली. त्र्यंबकेश्वर देवस्थानकडून म्हणजेच विश्वस्तांकडून शिल्पा शेट्टी यांचे स्वागत करण्यात आलं. विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, सत्यप्राय शुक्ल तसेच कार्यकर्ते पुरोहित रतीश बापू दशपुत्र, अधिकारी मासवे, आंबेडकर उपस्थित होते. भगवान त्र्यंबकेश्वरांची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. शिल्पा शेट्टी यांना रुद्राक्ष माळा घालण्यात आल्याचे समजते. दरम्यान शिल्पा शेट्टी आल्याचे कळताच भाविकही तिला पाहण्यासाठी गर्दी करू लागले. शिल्पा शेट्टी यांची उंची सात फूट उंच असल्याचे समजते. गर्दीत उंचीवरून भाविकांनी ओळखले. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांनी चोख संरक्षणाची पोलीस बंदोबस्त व्यवस्था केली होती. आता शिल्पा शेट्टी लवकरच रोहित शेट्टीच्या इंडियन पोलीस फोर्स या वेब सिरीजमध्ये दिसणार आहे. या मालिकेत तिच्यासोबत सिद्धार्थ मल्होत्रा आणि विवेक ओबेरॉय देखील असणार आहेत. शेट्टीसोबत फोटोसाठी चाहत्यांमध्ये चढाओढ दिसली.